हे त्याच्या साईडने येणार ना cake?
पिल्लू इकडे बघ, पिल्लू उभा, पिल्लू
घे घे घे, प्रॉपर घे.
पिल्लू इकडे बघ, पिल्लू.
Happy birthday.
Come, come, come.
Happy birthday to you.
Happy birthday dear Shiv.
Happy
birthday to you.
ते वाजा नाही पाहिजे होतं, मस्त वाजा नाही पाहिजे होतं, मस्त.
संपा. दाब, हे दाब, हे दाब, हे बघ, हे दाब, हे दाब, हे दाब, ए.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मजेत ना? आणि असायलाच पाहिजे. तर हा एवढ्या दिवसानंतरचा म्हणजे सगळ्यात स्पेशल व्लॉग असणार आहे, कारण शिवचा बर्थडे येतोय ना Shiv? Happy birthday to you, to you. शिवचा birthday येतोय ना? शिवच्या बर्थडेला केवढा cake पाहिजे? Happy birthday to you. शिवचा birthday येतोय, शिवचा बर्थडे येतोय तर शॉपिंग तर ऑफकोर्स बनणारच. तर 12 नोव्हेंबरला शिवचा बर्थडे आहे आणि आज चाललो आहे आम्ही शॉपिंगला. बाबा आणि मी शॉपिंगला चालली आहे ना शिव? Shiv happy birthday, happy birthday. तर शॉपिंग करणार आहे, तुम्हाला दाखवेनच मी व्हिडिओमध्ये. आणि शिवचा बर्थडेचा स्पेशल व्लॉग आहे, तर सर्वांनी बघायचा, कोणीही इग्नोर करू नका. सो स्टार्ट करूया आपण व्लॉग. निघालोय आपण फायनली शॉपिंग, शॉपिंग, शॉपिंग. बघूया काय भेटतंय ते आता. मस्त असं भरपूर सारी शॉपिंग करूया, कारण ATM मी सोबत आणलेलं आहे. हे माझं ATM गाडी चालवत आहे. <laughs> वेस्टला शिवच्या बर्थडेची तयारी बघूया आता. खूप फिरल्यानंतर ताण लागल्या, पाण्याची बॉटल घेतल्या आणि शिवला इथे गाडी बघायला आलो रिमोटची. बघूया आपण गाडी.
पाणी पाहिजे.
नको पियानो. तर शॉपिंगला सुरुवात केली आहे. झायलोफोन घेतलाय, पियानो वीरांसाठी. हा शिवला बघतोय आपण एरोप्लेन.
आगे जाता रहेगा ना, फ्लोर पे रखेंगे तो.
खूप गाड्यांच्या व्हरायटीज आहेत तिकडे.
कैसा है?
दमल्यानंतर उसाचा रस तर बनतोच.
ऊन बघा, खूपच कडक ऊन आहे. मस्तपैकी उसाचा ज्यूस पिणार आहे. झाला माझा. त्यानंतर शिवच्या बड्डेच्या cake ची ऑर्डर आपण देतोय. बघूया तर आता.
cake घेऊन गेला
12 वाजत आलेले आहेत
पकड पिल्लू.
शिव, cake घेऊन गेला तुझा cake आहे.
आणि सगळे शिवचे बाबा, आई, मामा, मामी,
जा लवकर.
मामा, सोनू मामा त्याचा cake घेऊन गेलाय.
बाय.
जा जा, आण, जा, आण, जा.
मी चालू बाय.
मार मार मार.
त्याचा cake घेऊन गेलाय.
अरे मला मारतोय.
दे बोल, दे cake दे.
cake बी काय ना, मी खाणार आहे.
कोणाचे cake?
चला, गेला घेऊन परत.
आत घेऊन गेला, आत घेऊन गेला. आण त्याला. मारा मारा.
या, घेऊन ये, बोल घेऊन ये.
टायमिंगच्या व्हॅल्यू नाही बा. मी खाऊ आणलाय हा बघ. ए इकडे बघ, मी खाऊ आणलाय. आपल्याला ए काय चाललंय?
काय केलंस तू? काय केलंस? सुरीला बोलत.
दार काढतोय तो.
4 minutes, 4 minutes, 4.
cake थांबायला पाहिजे.
नाही वाजले. हे त्याच्या साईडने येणार ना cake.
ए वाजले, चला वाजले.
पिल्लू इकडे बघ, पिल्लू
उभं राहू.
उभा.
ओके.
पिल्लू.
बनवतो
ए राजा.
घे घे घे, प्रॉपर घे.
ब्लॉग येत आहे.
चाकू घे,
हे
पिल्लू
चाकू सुद्धा
12
इकडे बघ पिल्लू.
घे.
वाजले, घे ना.
पराले हॅपी birthday, Happy
हे घे. Cup cup cup.
Happy birthday to you.
birthday.
Happy birthday dear Shiv, birthday to you.
Happy birthday dear Shiv. Happy birthday to you.
कापू.
थोडं खाली वाका, स्टँड छोटा आहे.
हा
बस इथं चेअरवर.
हा, त्याला मध्ये बसव. हा तिकडेच घे जरा पाहिजे तर. हा क्रॉस घे.
फोटो बिटो काढ, फोटो बिटो काढ.
थांब बाबा, इथे बस.
हा कोणी खाल्ला रे cake?
एकच घेऊया. थांब इकडे. अशा बस. इकडे बघ, इकडे बघ.
हे घे, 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 बघ बघ. नको आहे.
cake खा, cake खा पिलू.
ए, हे बघ.
मग आम्ही खाऊ. आई धर तुला.
आ आ
बाबा इकडे बघ.
आई धर.
आ.
ए
फोटो काढ, फोटो काढ ना बसून. फोटो काढ.
ए सेल्फी काढ ना सगळ्यांनी अशी.
अरे एक फोटो येऊ दे ना टाकायला.
आहे उघड.
आता असंच बर्थडेला.
स्वतः cake खाताना, स्वतः cake खाताना,
ते बघ तू काढतोय.
स्वतः cake खाताना.
टेस्ट खूप छान आहे cake ची. Thank you मामा. पण मामालाच खाता येणार नाही. What a joke यार.
आम्ही उद्या खाऊ, आमचा उपवास आहे.
पिलू बघ.
उद्या उद्या संध्याकाळी.
पिल्लू कसा आहे?
मस्त आहे.
मस्त आहे.
फुल मजा घेतोय तो cake ची.
तेव्हा कसा फ्लेवर एकदम.
हो
हा
बर्थडे बॉय.
मामा,
हा
पिलू cake कसा आहे?
Cold drink.
हा मला कोल्ड्रिंक आले.
व्हिडिओ मध्ये दाखव.
हा आम्हाला स्पेशल. अरे हा
लगेच माझं नाव बरं चिपकवताव सगळी.
अरे चेहरा तर दिसला पाहिजे तर.
दिसतोय ना रे?
नाही.
नाही दिसत मी? बघ ग.
कपाळ दिसतोय, कपाळ.
ग्लासच दिसतोय.
आता ग्लासच दिसतोय.
नाही दिसत. ऋतूकडे दे.
हा हा
इकडे इकडे घे पिलू, चल पिलू. हा घ्यायला पाहिजे.
मी घेतलाय व्हिडिओ.
पिलू हसा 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 पिलू.
ए
कल cake, कल cake.
ओके कर मामीला ओके.
ए याला घे ना, हसते घे ना चरण, याला घे ना हसते.
सोनू कुठे गेला?
ए सोनूला घे, सोनूला घे.
बिझी आहे तो.
तो कसा थांबतो बघ कॅमेऱ्याच्या समोर.
cake खाण्यात बिझी आहे.
लपतोय लपतोय.
अबा अबा.
शिव
तो पिल्लू बघ कसा करा बिंदास.
बिंदास खा खा.
हात धुव.
बस कर बोल, बस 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 कर.
खाऊ दे बोल, खाऊ दे बोल दे ना, खाऊ दे.
खा खा.
ना ना इकडे इकडे लुडोचा गेम चाललाय.
सगळे cake खाऊन झाल्यानंतर हा बघा काय बोलणार आता.
हा ना.
आणि ह्याचं बघा काय चाललंय.
टोपी घालून कुठे झाला हॉर्स राईड करायला.
टोपी तर काय उलटी सुलटीच असते, कधीच धड नसते.
तिकडे.
शिव काय करतो? झोपायचं नाही?
नाही.
नाही खेळायचं?
आज बर्थडे आहे आज.
जागरण करायचं का बर्थडेचं?
बर्थडे नाईट आहे बाय.
खेळतोय मामी सोबत.
पिल्लू कोणीच ऑफिसला जायचं नाही सांग.
Shiv, what is your name? Shiv, what is your name? अरे
SBS.
Shiv.
Goggle घाल तुझा, गॉगल कुठे आहे?
झालं तर.
काय पाय हलत नाही बा, कमर हलते ना.
थांबा जरा, जास्त झालाय की एक.
इकडे सिक्रेट मीटिंग चालू आहे.
नाही नाही, ह्या ब्लॉग मध्ये नाही पाहिजे.
आया गया, आ गया. उधर क्या चालू है भाई?
ओ सगळ्यांना क्लॅप बोल, क्लॅप करा.
आता लुडो खेळतो आला बघ.
ए क्लॅप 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 क्लॅप. याला पण क्लॅप करायला लाव मामा मामाला.
आई उद्या साडी घालून कुठे जाणार आहे काय माहिती.
ए
आलं.
तू लाजतोस का?
असं.
चहा पाण्याला काय करशील मग?
अरे बघ ना, मगाशी काय आलं माहितीये का? हा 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 आहे ना, असं ब्लॉग चालू करून आला भाई, बसलेला चांगला हा रिलॅक्स मध्ये.
सांग चल ब्लॉग मध्ये सांग. हा.
जसा ब्लॉग चालू झाला ना, अरे बाप रे बाप, बघा त्या ब्लॉग मध्ये येणार याच्यात तेव्हा बघा.
अरे पण का का म्हणजे याचा अर्थ
हा सुयोग सेम टू सेम ना, त्याचा रूपच चेंज होतोय.
ए क्लॅप, ए clap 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 clap, everyone clap.
clap
काय काय अर्थ काय? अर्थ काय?
याचा अर्थ कोणतरी बघतंय.
मान हलते बघ बघण्यासारखी.
डिंग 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 डिंग.
लाजला लाजला लाजला. आता बघा. अरे राम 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 हरे हरे. आम्ही लास्टला गणपती बाप्पा बघा.
भाई ये क्या हो रहा है भाई? नहीं वो नहीं
ए बाप्पा मोरया रे.
भाई भजनात नाचतो तसं नाचतोय हा?
बोल बोल, काय चाललंय काय कळत नाही.
कीर्तनात नाचतात ना तसं.
अरे फोटो कोणता ठेवते बघतोय.
<laughs> एकदम झूम करून घेतले तुला.
ते कसं मिनिमाइज करून लगेच करता येतं ना इकडे तिकडे.
काय नाही बाबा, पार्टी ईमेल चालू आहे.
बाप्पा मंगलमूर्ती बस.
बर्थडेचं celebration तर रात्रीच चालू झाला. आता शिव चाललाय बाप्पाला भेटायला, पाय पडायला. आज शिवच्या बर्थडेला वार पण खूप छान आलाय, मंगळवार. शिव चाललाय बाप्पाच्या पाया पडायला. शिव कुठे चाललोय? चला चला. हा एक एक पायरी पाया पडत चाललाय. चल चल
चला.
चल.
चला इकडे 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 चला.
शिव चाललाय मंदिरात. चला
जरा आतमध्ये घेताना काढा.
चल. इकडे इकडे आतमध्ये चल, पाय पडा. थांब थांब. शिव प्रसाद घ्यायला गेलाय.
काय पाहिया? बड्डेची तयारी इकडे चालू झाली आहे. खूप मेहनत चालू आहे इकडे. तुडूक तुडूक आणलाय शिवला हॉर्स.
हॉर्स युनिकॉर्न.
ओय! अरे रे,
ए मानव, ए
मानव मानव चली मानव
हे बघा,
हे कॅश ठेव ना. काय
हळू निघालं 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 बॉल.
कॅश पकड ना 1600.
आतमध्ये जायचं.
आतमध्ये जायला.
पकडलं ना तू?
थांब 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 थांब. हा हा
ते पकड मग तू.
खाली जाते की नाही? खाली
खूप मेहनत चालू आहे.
सेपरेट असेल जरा.
तर मानव मामा पण आलाय त्याचा.
जाते जाते.
शिव काय करतो?
हे बघ, हे फुगलं.
डेकोरेशन.
डेकोरेशन बघतोय बॉल घेऊन.
डेकोरेशन चालू आहे मस्त.
आणि इकडे डेकोरेशनची तयारी.
जोरदार.
मानव हा जोर लगा के.
तर मी ना कलर मॅचिंग केलाय.
हा टी शर्टला मॅचिंग झालेलं आहे. आणि हे बघा बर्थडे बॉय बघा काय चाललंय त्याच्या. काय चाललंय पिल्लू? काय चाललंय? मस्ती चालली? हे बघा डेकोरेशन अजून थोडं चालूच आहे.
नाही बा, हेच कर.
बस बेस आहे ना? खालचं नाही फुगलं हे,
ते नाही वाटत.
त्याच्यात ते अडकणार असणार. त्याच्यावरती युनिकॉर्न
टाइम आहे, टाइम आहे.
हा, 8 वाजता, 8 वाजता.
आहे, दाखवतो तुम्हाला.
8, 8:15ला या, 8:15ला.
असं लाव.
गिफ्ट इथे आहे.
थांब, नको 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 करू, थांब नको.
काय रे?
फुगे जातात आतमध्ये.
जाऊन दे, बरं होईल, आपण बंद आहे.
cake नाही ओपन केला.
कॅप वाटले सगळ्यांना.
सोनू शांत झाला. अच्छा कोण लावते?
एक बॉक्स नको आता.
cake नाही उघडायचा आहे
ते दिल्यानंतर ते पण पडेल त्यावर.
आता, नाही कापून नंतर उघडते.
फोडायचं आहे का ते?
नाही ए इकडे बघ. ए
छान छान आहे ना?
काय?
काय असं साईडने फोडा.
छान छान.
कॅब दिली का?
शिवला बाईक आणली ना.
बुलेट.
ए, फोडू नका बाळा,
मर्सडीज आहे, मर्सडीज.
हे फोडू नका, cake आपल्यानंतर फोडा.
ए, cake कापलं पोडायच्या. हा, स्पिन केला, स्पिन.
कशाने फोडणार?
ए.
बाबू दीदी वगैरे कुठे गेले?
साखर, साखर.
नाही, फोडतायत ना आता.
केकवर नका फोडू.
हे ते cake वर नाही फोडायचंय.
किती झालं? चार दीदी कर, पाच होते.
पहिला cake कापायचा की हे
पहिला cake कापायचा. पिल्लू, पाय नाही मारायचा. अय, पाय नाही मारायचा.
काय केलं काय?
व दिला नाही.
हा,
यांना नाही दिला.
नाही, असाच राहू दे. त्याच्याकडेच राहील ना तो.
हा, ए विराट कोहली नाही, शिव आहे, शिव.
विराट कोहली नाही.
सोनू, बाहेर टाक.
एक तू इकडे.
अरे, कापलाय नाही. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shiv, happy birthday to. झाले झाले. ए, हा इकडे घरी घेऊन जा, घरी घेऊन जा, फोड.
Okay okay.
हे हात धुवून या बाई इथे. हा काय, हे हात धुवून या, हात धुवून. याला cake नको देऊ. कोणी फुगा फोडला?
थांबा तुम्ही.
काय तुझा?
मामा मामींचे.
लवकर. अगं तो रडायला लागला.
हे चल चल ये.
चल तर तोंड जरा पुसा ना टावेलनी.
जा पप्पा, जा तुम्ही जा उभे राहा.
थांबा थांबा.
ये इकडे वर ना मानव.
गेला गेला.
हे धूम चाले धूम.
तो पुढे आला. पाठी घे.
ए हा घे मग. थांब एक मिनिट ऐश्वर्या, ऐश्वर्या एक मिनिट थांब, ते ओपन कर.
तुम्ही एक जण इथे आहे ना. बाहेर लांबा जरा.
जा.
ते होऊ दे. नाही नाही होऊ दे ते, मग करू दे.
बड्डेच्या इकडे राहते रे, या साईडला यायला पाहिजे.
हा
घ्या घ्या, असू दे. हे चल ओपन कर इकडे.
राहू दे राहू दे, येत आहे.
हे जा तुम्ही दोघे.
1 2 3. राहू दे.
मामा तुम्ही खेचा.
त्याला गाडी
ये खेच पिलू खेच. अरे खेच ये.
तुम्ही खेचा दादा, तुम्ही खेचा.
ए वो भी खेचते, थांब जरा, वो भी खेचते, वो भी खेच.
तुम्ही घ्यायचा. ए ओवी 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 या ओवी या. तो इरिटेट झाला.
जाओ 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 जाओ.
खेचा तुम्ही, जाऊ द्या.
राहू दे, तुम्ही खेचा ते. घाबरला. बापरे जोरात होता पण हे.
Royal Enfield.
Bullet.
पप्पाकडे तसे आपल्याकडे पण आहे.
अरे बापरे.
होय. बस घाबरलाय तो,
ऋतू तिथे पिशवी घे.
घाबरलाय तो.
अरे काय पॉवरफुल आहे.
चल माझ्याकडे घ्या, माझ्याकडे.
कसला हात माझा हे झाला.
जोरात झाला. आम्हाला वाटलं ते
हे झालं काय?
साईडला होता,
हॅलो.
ते वाजायला नाही पाहिजे होतं मस्त. वाजायला नाही पाहिजे होतं मस्त.
संपा.
दाबते बटन.
लाव हे बघ, हे दाब, हे दाब, हे बघ, हे दाब, हे दाब, हे दाब. ए पिपी पिपी तो बघून चाललाय.
बाबू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
Thank you बोल, thank you.
इकडे बघ, इकडे बघ. अरे हे काय, हे काय, हे काय, हे काय, काढ, काढ लगेच. हे काय? वजन झाला, वजन झाला. बस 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 बस.
गाडी बस, गाडी बस. पिलू इकडे बघ.
एकाची रूम मोकळी झाली ना?
पिलो
इकडे रूम मोकळी झाली, काही सगळे घ्यायला येते. मोकळे झाले.
पिलो काय घेऊन आलाय? गोल्या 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 काय घेऊन आलाय?
काय पडणार पडणार पडणार. अरे वा वा.
बाबा या इथं.
आई इकडे दे, आई इकडे दे, आई इकडे दे.
बोला एवढी का टेप मारली? टेप खोलत ना आपण.
गिफ्ट कोण ओपन करतय? गिफ्ट कोणाचं? पिलू इकडे ये बघ काय. पिलू हे बघ.
पाठवा, फोटो पाठवा.
काका काका आधी नाश्ता करतोय.
दे बोला तुझ्या हाताने.
दाखव आम्हाला. अरे दाखव, अरे दाखव इथं.
आता कोण दाखवा.
हा, खाली बस, खाली बस असं.
गाडी जाऊ द्या, गाडी या. हा, येते या, गाडी पण येते. हा, बसा.
हा, बसा बसा.
शाबास.
त्याच्या हातात द्या.
बसा खाली.
काय आणलं दादानी?
हा, बसा. ते बघ, आता बघ, आलं नाही.
हो.
सावकाश सावकाश.
बोलो, त्या हातात द्या.
हे बघ.
चाय पियाला.
हो, त्याच्या हातात दे. हा, फोटो काढा.
वा,
वा,
फोटो फोटो असा येतो पुढे असा.
फोटो. अरे हा, मस्त दिले.
हा, शाबास.
फोटो कोणाचा आहे फोटो?
तू नीट कर ना पाय.
काय झालं झालं झालं, खोल का.
<laughs> झाला अबा फोटो बघ, अबक पिलू, अबक ए अबक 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 तुझा फोटो अबक अबक शिव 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 चिके शिव शिव शिव.
हो कोण आहे? कोण आहे?
गाडी. हा
तरी दुपारी बोलली 1 किलो वाढवले, 2 किलो सांगितले होते अगोदर.
फोनवर वाढवली आणि त्याचा फोन वेटिंगला. मला ऐश्वर्याचा फोन आला, आम्ही येतो अचानक का नाही बोल.
हा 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 हा. ला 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 ला. नाही, काय बोलतो आपण? गाडी. हा फुलू गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
फोटो आहे की काय?
नो ट्रेन.
अशी असते ना.
ये मनसेवाला म्हणून ट्रेन दिली की
इंजिन, रेल्वे इंजिन.
हा, इंजिन आले, इंजिन. थांब थांब थांब, हे लावायचे लावायचे पिलू, थांब. अरे थांब. आता हे
ते सर्कल मध्ये बसणार पूर्ण.
मी गाड्या वापरायला आणि सगळी.
हा, शेल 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 तेव्हा
कोणाची आहे ही गाडी? कोणाची ही? कुणी दिली?
बॅटरी आता भरपूर स्टॉल आले.
आईने बॅट ना उगाच परवा आणली बॅट.
बाटली असणार ना.
गोल, एकदम गोलाकार असणार.
थांब थांब,
हे साईडला साईडला
इकडे घे, इकडे घे, पायाचा
साईडला.
पिल्लू, साईडला पप्पा तिकडं साईडला साईडला दाखवतो मी तुला.
वरती बसा ना तुम्ही. एक माग ह्याला द्यायचं ना सरळ लागायला. कधी एकाला कसं आपण उठून द्यायला दोघं जण होते.
हा, हे बघ,
बाहेर गेले.
बस पिलू बस.
तो बाहेर जेवढा खेळेल ना तेवढा खेळू देतात.
लाव ना. ट्रेन चालणार बघ याच्यावर. दे.
आता आपण पाठवते कधी तरी
उलटा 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 उलटा, असा
ते डी
तुला बाहेरच बसतो.
असा असा लाव, असा असा लाव, असा लाव, लाव असा असा लाव, लाव.
पण त्याला काय ना जाईल तोंडाला बिंडाला कुणी काय हात लावायचा नाही. जो लावेल ना त्याला उलटून लाव. तिथे काय आहे, हे इथे चालतं.
थांब, असा नाही बघा, असा असा असा.
तिथे कोण तोंडाला हात लावणार नाही, कोण मारणार कोण नाही.
हा, आता झालं.
ते दोन डबे पण लावा.
तिथे पोरं भरपूर पडतात ना आणि कशी हौशीने खेळायला
बस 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 बस, ट्रेन मध्ये बस.
मारत नाही कोण.
तुला बसायचंय?
कप कप कप
बस इथे, इथे बस, याच्यात बस. हा बसा.
गोट्याने फोटो दिला, गोट्याने बनवला.
त्याची आयडिया असते जास्त.
त्याच्यामध्ये
ट्रेन गाडी,
काय
ट्रेन कुठे गेली? ट्रेन, पिल्लूची ट्रेन कुठे गेली? थांब थांब थांब, no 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 no, train गाडी जाणार आहे, थांब. नो पिल्लू, तो मामा ट्रेन बनवतोय.
सिम्पल पण वरती दिलाय त्याने मस्त.
बसला बसला.
बसलं. आता ते सगळे जोडा डब्बे, ट्रेनचे डब्बे जोडतात.
कुठे माझी सोनाची चेन? वाव, अय्यो, किती छान आहे.
बस इथे, बस इथे, बस. हा बसा. ट्रेन जाणार आहे आता. हात सोडा, हात काढ तू. ट्रेन मामाला बॉल लावती पण लावली मामाने.
त्याला पकडू नको, बाहेर हो, बाहेर हो, बाहेर हो. आता ट्रेन चालू. हे बघा, झिक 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 पोंग झिक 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 झिक.
बोल, रेल्वे इंजिन.
हे पकडू नको, पकडू नको तिला, पकडू नको,
आपण लगेच लगेच चालू.
एक पंखा.
पकडू नको तिला, पकडू नको, जाऊ दे. पोंग साईड साईड. हे भात.
पागल आहे बघ आता.
पोंग.
काढून टाकते.
गाडी चालते आता आपली मस्तपैकी. हा, येऊन दे, येऊन दे, येऊन दे, येऊन दे. पोंग झिझिक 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 झिझिक.
अशा प्रकारे शिवचा birthday celebration झाला आणि त्याने हॉर्सला पकडून ठेवलाय. <laughs> शिवचा हॉर्स बघू. शिवचा हॉर्स आहे. बापरे, केवढा हॉर्स आहे. आणि गाडी कोणी घेतली? मामाने घेतली गाडी. बाबांसारखी बुलेट. ओहो, बीप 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 बीप. शिव तर खूप खुश झालाय गाडी बघून. आणि हे शिवचे सगळे गिफ्ट्स आहेत, कॅडबऱ्या पण आहेत, पॉकेट्स पण भरलेले आहेत. तो व्हिडिओ पण तुमच्यासमोर लवकरच घेऊन येणार आहे. आणि कसं वाटलं शिवचा birthday celebration आणि डेकोरेशन आणि cake सुद्धा, ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. Thanks for watching. Shiv bye bye कर. शिव टाटा करा, टाटा. लाईक करा, बोल लाईक करा, share, subscribe. <laughs> I love you बोल, इकडे बोल, इकडे I love you बोल, I love you, I love you. Horse पाहिजे.